एवढं आपल्याला काम करायचं आहे. मला त्याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही. मी फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातूनच या प्रश्नाकडे पाहतोय. आपण सुद्धा सगळ्यांनी याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहावं एवढीच विनंती करतो आणि याच्यापेक्षा मला आता जास्त काही बोलायचं नाही. पुन्हा एकदा रोहनच्या आत्म्याला, शिवन्याच्या आत्म्याला शांती मिळावी अशी मी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी एकोप्याने राहावं, मदत करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. याच्यापेक्षा काय जास्त काय.
धन्यवाद.
आपले दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब इथे येऊन गेले. घराच्या बाबतीत सुद्धा ते काही या ठिकाणी बोललेत. मी त्याची आज कलेक्टरकडून माहिती घेईन आणि कसा त्याच्यातून मार्ग काढायचा सरकारी पातळीवर मला मदत करायला आलेलो आहे. कधीही तुम्हाला लागेल तर तुम्ही मला फोन करू शकता. तुम्ही माझ्या भावासारख्या, माझ्या बहिणीसारख्या, माझ्या मुलासारखा आहे. त्यामुळं
फक्त साहेब माझी एकच विनंती, या विषयाची लोकांनी ना राजकारण नकोय. तुम्ही माझ्या भावासारखे, मी तुमच्या भावासारखा. आपल्या पोटचा गोळा गेला हो साहेब. फक्त लोकांनी ना याचं राजकारण नकोय. आपल्या सर्वांसाठी चाललेली गोष्ट होती.
सांगा ना, आमच्या बाजूने आम्ही काय राजकारण केलं?
तुम्ही नाही पण बाकीची लोक राजकारण कर. तुम्ही उलट वरच्या स्तरावर जाऊन निर्णय घेतला साहेब, मी तुमचे आभार मानतो. पण खालची लोक नको तो शो करतात हो साहेब, नको तो शो करतात. तुम्ही असता बाजूला, पण खालच्या लोकांचा लई त्रास होत, लई त्रास होतो भयंकर. या त्रासाने माझा रोहन काही येणार नाही साहेब, येणार नाही रोहन.
बरं बरं,
आजी त्याला रोहन रोहन करून हम्म.
शांत शांत व्हा, शांत व्हा.
आयुष्याचं शांत झालो मामा.
नाही बोलेल ना मी, पण आता आधी आपण हे आता इथलं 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 झालं, त्या शिव शिवन्याच्या घरी पण मला जायचं आहे आता तिथं, आणि त्याच्यानंतर मी प्रेसच्या बरोबर बोलेल.
शिंदे बोलले तसे बोलत
बोल.
जाता जाता दोन शब्द बोला.
कसं आहे की परत मला त्याच्यात राजकारण नाही आणायचं.
राजकारण आहे, लोकांना माहिती.
तुम्हाला फक्त आता इथं जे दोन शब्द बोलले तेवढेच बोला.
मी आता इथं इथं जे बोललो ना, ते मी याच्यासाठी नाही बोललो.
हा, तेवढेच बोला.
पुन्हा बाहेर एखादा माणूस आडवा तिडवा काहीतरी बोलला.
नाही, सांगून ठेवले आम्ही.
नाही बोल. नाही नाही, सांगून नाही, जबाबदारी घेतो सर.
नाही,
कोण बोलतोय ना, कोण बोलतोय ते बघ, ती
फक्त तुम्हीच एकटे बोला.
तुम्ही बोला, ती माहिती सांगा.
जबाबदारी घेऊ. नाही नाही,
त्याच्यामुळेच मी म्हणलं बाहेर नको.
थोडीशी माहिती सांगा.
माझ्याच्याने बोललं पण नाही बाबा.
नको.
काय भरू नको. तू काय भरल्यानंतर ते त्यांना सुद्धा काय भर.
त्यांना सुद्धा काही वरून आले, ते सुद्धा काही वर
हा,
साहेब साहेब पण रडायला लागले.
त्यांचा शब्द नाही म्हणजे याचा अर्थ काय?
तू काय म्हणू नको.
काय दुसरे माणसं आहेत का काय?
साहेब, माझ्या भावासारखीच व्यथा मांडली ना त्यांनी, रक्ताचीच व्यथा मांडली.
त्यांचे उच्चार होत नाही याच्यावर.
मी कुठं काय बोलतोय?
नाही नाही, शांत राहा. आता तू शांत राहा.
आता रडू नको. रडले का साहेबांच्या मन भरून येते.
थांबा.